शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण आजपासून शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप सुरू करण्यात येत आहे. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना तातडीनं 10,000 रुपयांचं कर्ज देण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आणि आता राज्य सरकारने या संदर्भातला शासकीय आदेश जारी केला आहे. या आदेशात सरकारनं गरजू आणि तळागाळातल्या शेतकऱ्यांनाच 10,000ची मदत कशी मिळेल हे जाहीर केलेलं आहे. दरम्यान आजपासून मिळणाऱ्या पीक कर्जासाठी जर कोणतीही बँक टाळाटाळ करत असेल किंवा कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर शेतकऱ्यांनी 9923333344, पुन्हा एकदा क्रमांक 9923333344 या क्रमांकावरती संपर्क साधावा असं आवाहन राज्याचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलेलं आहे. दरम्यान खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना जे 10,000 रुपयांचं कर्ज मिळतंय, आर्थिक मदत मिळते, त्यातून कुणाकुणाला वगळलेलं आहे त्यावर आपण एक नजर टाकूया. हे कर्ज कुणाकुणाला मिळणार नाही तर आजी माजी मंत्री, आजी माजी राज्यमंत्री, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य, नगरसेवक, केंद्र आणि राज्य सरकारचे अधिकारी, कर्मचारी, निमशासकीय अधिकारी आणि कर्मचारी, अनुदानित शाळा आणि महाविद्यालयांचे शिक्षक, शाळा आणि महाविद्यालयातले शिक्षकेतर कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक व्यक्ती आणि आयकर भरणारी व्यक्ती, डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट, अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषदेचे कंत्राटदार, नगरपालिका महानगरपालिकांचे कंत्राटदार, शासकीय नोंदणीकृत सेवा पुरवठादार, बाजार समिती, जिल्हा बँकांचे संचालक, अधिकारी, साखर कारखाने आणि सूतगिरण्यांचे संचालक सोबतच अधिकारी, सहकारी बँका आणि दूध संघाचे संचालक आणि त्यांच्यासोबत अधिकारी यांना वगळण्यात आलेला आहे. सेवा कर भरण्यासाठी नोंदणीकृत व्यक्ती, कोणत्याही सदस्यावरती म्हणजे कोणत्याही सदस्याच्या नावावरती चार चाकी असेल तर त्या कुटुंबाला सुद्धा हे 10,000 कर्ज मिळणार नाही. दुकानांचा परवानाधारक व्यक्ती, त्या अशा व्यक्ती आहेत ज्यांना हे 10,000 कर्ज मिळणार नाही. त्यामुळे थोडक्यात ज्यांचं उत्पन्न केवळ आणि केवळ शेतीवरती अवलंबून आहे अशांनाच या पीक कर्जाचा लाभ घेता येईल.